आज आपण काय करतोय माहिती आहे? मस्त असे खमंग टम्म फुगणारे वडे आणि त्याच्यासोबत चिकन करी. आणि हे वडे बघताय बघा कसले मस्त टम्म फुगलेले आहेत, अजिबात तेलकट झाले नाहीत आणि हे तासभर तरी असेच फुगलेले राहणार बरं का, कारण आपण भाजणीच तशी केली आहे. आता तुम्ही म्हणाल चिकन करी आणि वडे कोण खातं का, तर हो, आपण आज कोंबडी वडे आणि त्याच्यासोबत मस्त चिकनचा रस्सा करणार आहोत. मालवणी पद्धतीची प्रॉपर अशी भाजणी कशी करायची, त्यापासून वडे कसे करायचे ते बघतोय. ते वडे तेलकट होणार नाही त्याची शंभर टक्के खात्री. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण खूप जास्त रिक्वेस्ट केलेली रेसिपी बघतोय, ते म्हणजे कोंबडी वडे आणि त्याच्यासोबतची कोंबडी म्हणजेच कोंबडीचा रस्सा किंवा चिकन. आता या वड्यांना कोंबडी वडे का म्हणतात हे मला माहीत नाही. माझ्या मते हे वडे खास करून चिकनसोबत खाल्ले जातात म्हणून याला कोंबडी वडे म्हणत असावेत. पण जर तुम्ही मालवणी असाल, कोकणी असाल तर यामागे काय कारण आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला पण जाणून घ्यायला आवडेल. तर आता आपले महाराष्ट्रीयन पदार्थ असो, कोकणी पदार्थ असो किंवा कुठलेही भारतीय पदार्थ असो, हे जे पदार्थ असतात ना थोड्याफार फरकाने प्रत्येक भागामध्ये तयार होतात. इथं मी जे प्रमाण दाखवणार आहे हे मला माहिती असलेलं आहे. तुमच्याकडे काही वेगळं प्रमाण असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि एकदा या प्रमाणामध्ये ही भाजणी जरूर करून बघा. आणि इथं मी तुम्हाला वजनी वाटी दोन्ही प्रमाण सांगते, जे सोपं ते तुम्ही घेऊ शकता. रेसिपीला सुरुवात करूया. आता कोंबडी वडे करायचे, त्यासाठी भाजणी करायची, त्यासाठीचं साहित्य बघूया. पहिल्यांदा याचं वजनी प्रमाण बघू. तर भाजणीसाठी आपण घेतलेत अर्धा किलो तांदूळ. हे बघा, असे जुने तांदूळ बघून घ्यायचे, एकदम नवा तांदूळ घ्यायचा नाही. त्याचबरोबर लागणार आहे शंभर ग्रॅम ज्वारी, शंभर ग्रॅम गहू, शंभर ग्रॅम हरभऱ्याची डाळ, शंभर ग्रॅम उडदाची डाळ, पन्नास ग्रॅम पोहे, पंचवीस ग्रॅम धने, दहा ग्रॅम जिरे, दहा ग्रॅम बडीशेप, पाच ग्रॅम मेथीदाणा, दहा ते बारा लवंग आणि दहा ते बारा काळी मिरीचे दाणे. वजनी प्रमाण बघितलं, आता याचं वाटीचं किंवा कपचं प्रमाण काय असणार आहे ते बघूया. आपल्याला लागतील पाच कप तांदूळ, एक कप ज्वारी, एक कप गहू, एक कप हरभऱ्याची डाळ, एक कप उडदाची डाळ, एक कप पोहे, अर्धा कप धने, दोन चमचे जिरे, दोन चमचे बडीशेप, एक चमचा मेथीदाणा, दहा ते बारा लवंग आणि दहा ते बारा मिरी. तर कोणतीही भाजणी करायची असेल ना तर ती अशी कॉटनच्या कपड्यावर काढायची, म्हणजे सुती स्वच्छ कोरडा कॉटनचा कपडा, म्हणजे गरम गरम असली आणि एका जागी जरी असली तरी तिला पाणी सुटणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता आपली थालीपीठाची भाजणी आणि वड्यांची भाजणी यामध्ये काय फरक असतो? थालीपीठाच्या भाजणीचं जे धान्य असतं ते छान असं मंद आचेवर असं थोडंसं जास्त भाजलं जातं आणि वड्यांची भाजणीचं मात्र खूप जास्त भाजलं जात नाही, फक्त असं हलकंसं गरम करून घेतलं जातं. हा फरक आहे आणि प्रमाण थोडंसं इकडं तिकडं होतं. आता आपण भाजणी करायला सुरुवात करतोय.
तर एक जाड तळाची आणि मोठी गोल अशी कढई गरम करायला ठेवली आहे. जाड तळाची कढई घ्यायची म्हणजे धान्य चांगलं भाजलं जातं आणि मोठी घळघळीत हलवता येईल अशी घेतली की हात अवघडून येत नाही. आता इथं मी जे धान्य घेतलं आहे ते यातले जे तांदूळ आहेत ते मी स्वच्छ धुतले आणि फॅनखाली एक तासभर सुकवून घेतलेले आहेत आणि बाकीचं धान्य फक्त ओल्या कापडाने पुसून घेतलेलं आहे. चला आता कढई गरम झाली आहे. पहिल्यांदा आपण तांदूळ घालूयात आणि तांदूळ आपल्याला मंद आचेवर साधारण एक तीन चार मिनिटांसाठी भाजून घ्यायचे. आधी सांगितल्याप्रमाणे खूप जास्त भाजायचे नाहीत, कारण या वड्यांना आपण थापतो तळतो त्यामुळे थोडासा चिकटपणा पाहिजे. थालीपीठाला तसं चालत नाही, त्यामुळे ती जास्त भाजतो आणि याच्यामध्ये थोडंसं धान्य कमी भाजलं जातं. तर हे बघा, तांदूळ असे चार पाच मिनिटं मंद आचेवर भाजले, हलके हलके असे पांढरट व्हायला लागले. गॅस कमी करायचा आणि याला या कापडावर काढून घ्यायचं. आता यामध्ये घालायची आहे हरभऱ्याची डाळ आणि डाळही मंद आचेवर दोन तीन मिनिटांसाठी भाजून घेऊ. तर डाळ एक दोन तीन मिनिटच भाजली. बघा अशी हलकंसं म्हणजे हलकीशी हलकीशी भाजली गेली आहे, डाग पण आलेले नाही आहेत. डाळ यामध्येच काढूया. आता यामध्ये घालायची उडदाची डाळ आणि उडदाची डाळसुद्धा अगदी याचप्रमाणे दोन तीन मिनटं भाजून घ्या. तर डाळ एक दोन ते तीन मिनिटं भाजून घेतली. गॅस करूयात कमी. तर उडदाची डाळ पण काढून घेतली. आता यामध्ये घालूया पोहे. पोहे खूप नाही बरं का, एक दोन मिनटं फक्त गरम करून घ्यायचे. तर पोहे चांगले गरम झालेत, हाताला चांगला चटका लागतोय. पोहे पण याच्यामध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये घ्यायचे आहेत धणे, जिरे आणि बडीशेप. हां, आता गॅस कमी ठेवूयात आणि धने, जिरे, बडीशेप मंद आचेवर दोन मिनटं असं छान सुगंध येईपर्यंत भाजूया. तर हे बघा, धने, जिरे, बडीशेप मंद आचेवर दोन मिनिटं भाजले, असला मस्त सुवास येतोय. गॅस मी बंद केलाय आणि मग यामध्ये घालायचा आहे मेथीदाणा, काळी मिरी आणि लवंग. हे कसे शेवटी शेवटी फक्त घालायचे, कढई गरम असताना फक्त गरम होईपर्यंत असे हलवून घ्यायचे. आणि आपली ही सगळी भाजणी आता जवळपास तयारच झालेली आहे. दुसरीकडे आम्ही चहा चढवला आहे, कारण संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. कितीही ठरवलं तरी पाच सहा वाजत आले की आपोआप चहाची आठवण येते, हो की नाही? तर चला, तुमच्याशी बोलता बोलता आपण जे खडे मसाले आणि मेथीदाणा घातला होता तो पण गरम झाला आहे चांगला. आता यालाही भाजणीमध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये ही ज्वारी पण घेतली आहे आणि गहू पण घेतलेले आहेत. हे मात्र आपल्याला न भाजता असेच वापरायचे आहेत, किंवा तुम्हाला अगदीच वाटलं तर थोडेसे गरम करून घ्या, पण खूप भाजू नका, कारण जर आपण यालाही भाजून घेतलं तर मग वड्यांना अजिबातच चिकटपणा राहणार नाही आणि मग पाहिजे तसे vade होणार नाहीत. कारण धान्य जास्त भाजलं आणि जर ते आपण त्याचं पीठ करून तळायला सोडलं तर तेल खूप जास्त ॲब्झॉर्ब करतं आणि तेलकट होतात vade. त्यामुळे धान्य प्रमाणापेक्षा जास्त भाजायचं नाही. तर याला आता आपण मिक्स करून घेऊयात.
मिक्स करून घेऊ आणि फॅनखाली ठेवून तासभर गार करून घेऊ. तर आता हे आपण फॅनखाली तासभर ठेवलं होतं, हे संपूर्ण गार झालेलं आहे. याला गिरणीमधनं दळून आणायचं आहे. आता वड्याचं पीठ दळून कसं आणायचं, खूप बारीक दळायचं नाही. आपलं ज्वारीचं पीठ कसं आपण थोडंसं गव्हाचं पीठ एकदम मैद्यासारखं करतो बघा, तसं न करता त्याच्यापेक्षा किंचित जाडसर ठेवायचं. तुम्ही खूप जास्त एकदम बारीक दळलं तर vade चांगले होत नाहीत आणि असे थोडेसे दांडरल्यासारखे होतात घशामध्ये, त्यामुळे हे थोडंसं सरसरीतच दळून आणायचं. घरघंटीवर दळताय तर दोन किंवा तीन नंबरची चाळणी लावावी लागेल. आणि जर तुम्ही गिरणीमध्ये गेला आणि त्यांना म्हणालं की आम्हाला भाजणी करायची तर ते आपोआपच थोडंसं सरसरीत दळून देतील. हे संपूर्ण गार झालं आहे, मी गिरणीमधनं दळून आणणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी आपण vade आणि चिकन कसं करायचं ते बघूया. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी जी आपण भाजणी करून ठेवली होती ती मी दळून आणली आहे आणि हे बघा भाजणी किती मस्त झाली, असा घमघमाट सुटला त्या भाजणीचा. आणि याचं टेक्स्चर तुम्ही बघाल तर हे बघा एकदम पिठासारखी बारीक नाही आहे, तर आपला बारीक रवा कसा असतो त्यापेक्षा थोडीशी बारीक, म्हणजे असे थोडीशी सरसरीतच हवी, म्हणजे मग vade चांगले होतात. तर इथं आपण हे जे भाजणीचं प्रमाण घेतलं आहे, वजनी प्रमाणामध्ये तुम्ही जर सेम हेच प्रमाण घेतलं तर बरोबर एक किलो वड्याची भाजणी तयार होते. कपने घ्याल वाटीने घ्याल तर जशी वाटीची साईज लहान मोठी त्याप्रमाणे त्याचं प्रमाण ठरेल. ही भाजणी एकदा करून ठेवली ना की फ्रीजशिवाय दोन ते तीन महिने आरामात टिकते, पण जितकी ताजी तितकी चव चांगली. चला आता भाजणी तर तयार झालेली आहे, पण आधी आपण चिकन करून घेऊयात आणि मग vade करू. तर हे चिकन करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपल्याला लागणार आहे एक किलो चिकन, जे मी स्वच्छ धुवून घेतलं आणि ज्याचे असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. चिकन मुरवण्यासाठी आपल्याला हिरवं वाटण लागतं, त्यासाठी आपल्याला लागेल मूठभर कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या. त्याचबरोबर चिकनला लावण्यासाठी आपल्याला लागेल चवीपुरतं मीठ, एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा हळद. आता चिकनचं मुख्य वाटण करण्यासाठी आपण घेतलेले तीन मध्यम आकाराचे कांदे जे उभे पातळ कापून घेतले, एक कप ओलं खोबरं घेतलं आहे, खोबऱ्याची पाट खरबडून त्याचे असे पातळ काप केलेले आहेत. त्याचबरोबर लागेल पाव कप सुकं खोबरं, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, एक इंच आलं, एक चमचा धणे, दोन ते तीन लवंग आणि सात ते आठ काळी मिरी. तर चिकन शिजवण्यासाठी आपल्याला लागेल एक ते दोन टेबलस्पून तेल, एक लहान बारीक चिरलेला कांदा, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या ज्या ठेचून घेतलेल्या, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे मालवणी मसाला, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथं मी मला माहिती असलेली मालवणी चिकनची रेसिपी शेअर करणार आहे. काही वेगळी पद्धत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पण ही सुद्धा खूप छान लागते. कधीतरी काही वेगळं करायचं तर जरूर करा. तर मी हे जे चिकन बनवते ते चार स्टेप्समध्ये तयार होतं. पहिल्यांदा आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे, मग चिकन मुरवायचं आहे, मग त्याचं मुख्य वाटण करायचं आणि मग त्याच्यामध्ये चिकनला शिजायला घालायचं. तर पहिल्यांदा आपण हिरवं वाटण करू. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घ्यायची कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची आणि लसूण. अगदी थोडंसं पाणी घालायचं किंवा तुमच्या मिक्सरला असंच बारीक होत असेल तर असंच ठेवा आणि याला बारीक करून घेऊ. आणि हे घ्या, आपलं हे हिरवं वाटण तयार झालं. आता आपण चिकन मुरवत ठेवू. तर इथं मी एक किलो चिकन घेतलं आहे. स्वच्छ धुवायचं, खूप पाणी ठेवायचं नाही, चांगलं निथळून घ्यायचं. यामध्ये घालायचं आहे तयार केलेलं हिरवं वाटण, लिंबाचा रस घालायचा, मीठ, हळद आणि मालवणी मसाला. आता हे सगळं वाटण मसाले या चिकनला चांगलं लावून घ्यायचं. असं शक्यतो टॉस करून लावायचं, म्हणजे सगळीकडं ते व्यवस्थित लागलं जातं. तर सगळे मसाले वाटण चिकनला लावून घेतले. याच्यावर झाकून याला अर्धा तास मुरून देऊ. तर चिकनसाठीच्या दोन स्टेप पूर्ण झाल्या. हिरवं वाटण झालं, चिकन मुरवत ठेवलं. आता तिसरी स्टेप आपल्याला मुख्य वाटण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये घेऊयात धणे, काळी मिरी आणि लवंग. आता हे तिन्हीही मंद आचेवर हलका सुगंध येईपर्यंत भाजूया. हे मसाले भाजून झाले, ताटलीमध्ये काढूया. आता यामध्ये घालायचं आहे सुकं खोबरं. खोबऱ्याचे काप असतील तर थोड्याशा तेलावर भाजा आणि जर किस करून घेताय तर असंच कोरडं भाजून घ्या. खोबरं आपण तांबूस रंगावर भाजूया. तर खोबरं तांबूस रंगावर छान भाजलंय. खोबरं पण मसाल्यांसोबत काढूया. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये घालूया आलं, लसूण पण घालायचं आणि कांदा. आता हे ओले जिन्नस आहेत, गॅस मी मोठाच ठेवते आहे आणि कांदा चांगला तांबूस रंग होई होईपर्यंत भाजून घेते. तर कांदा बघा एक पाच सहा मिनिटातच छान भाजून झाला, असा हलका हलका तांबूस रंग आलेला आहे. तर कांदासुद्धा ताटलीमध्ये काढू आणि हे पूर्ण गार करून घेऊ. आता पॅनमध्ये अजून चमचाभर तेल घेतलं, यामध्ये घालूया ओला नारळाचा चव. जर मी जे काप करून घेतले होते ना त्यालाच मी मिक्सरमधनं फिरवलं आणि असा चव करून घेतलाय. यालासुद्धा एक दोन ते तीन मिनिटं भाजून घेऊयात. हलका तांबूस रंग यायला हवा. गॅस आता कमी करायचा आणि याला भाजून घ्यायचं. तर खोबरं मी एक तीन ते चार मिनिटं भाजलं. हे बघा असं कोरडं कोरडं दिसतंय, हलका हलका सुगंध येतोय आणि हलकं तांबूस झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि खोबरंही या मसाल्यासोबत काढू आणि पूर्ण गार करून घेऊ. तर भाजलेलं सगळं साहित्य पूर्ण गार झालं आहे. याला मी मोठ्या ताटात काढलं होतं म्हणजे पूर्ण गार होईल. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची, साधारण मूठभर कोथिंबीर आहे. शक्यतो मी काड्या वापरते वाटणासाठी. अगदी थोडंसं पाणी घालू आणि याला बारीक वाटून घेऊ. आणि हे घ्या, आपली तिसरी स्टेप म्हणजे चिकनचं मुख्य वाटण तयार झालं. वाटण तयार झालेलं आहे, चिकन पण आता मुरलेलं असेल, लगेच आपण चिकन शिजायला घालू. चला आता फायनल स्टेप, चिकन आपल्याला शिजू घालायचं आहे. त्यासाठी मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तीन ते चार चमचे तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला आता तेल आपलं तापलं, यामध्ये घालूयात ठेचलेला लसूण. आता लसूण थोडासा परतून घ्यायचा.
लसूण परतत आला की घालूयात एक छोटा चिरलेला कांदा. कांदाही परतूया. कांदा परतला, आता गॅस कमी करू. यामध्ये घालूयात मिरची पावडर आणि मालवणी मसाला. आता बरेच जण विचारतात मालवणी मसाला तुम्ही घरी करता का, तर एकतर मी मालवणी नाही आहे, त्यामुळं आमच्याकडे मालवणी मसाला मी घरी करत नाही, पण आमच्या शेजारी एक ताई राहतात, त्यांच्याकडून मी थोडासा विकत घेते, कारण आपल्याला कधीतरीच लागतो म्हणून. आणि असे जे पारंपरिक मसाले असतात ना, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, काळं तिखट, हे शक्यतो करून ना घरगुती असतात ना तेच घ्यायचे. मोठ्या कंपन्यांचे घेतले की त्याच्यात खरं तर पारंपरिक चव ही घरगुतीमध्येच येते. असो, चला मसाला आपण थोडासा परतून घेतला आहे मिनिटभरासाठी. आता यामध्ये जाईल तयार केलेलं वाटण. वाटण घातलं, आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि हे वाटण एक चार ते पाच मिनिटं परतून घ्यायचं. बऱ्याच जणांकडे मी असंही बघितलंय बरं का की हे वाटण कांदा वगैरे आधीच चांगला भाजून घेतला जातो आणि वाटण हे पेस्ट करून घेतलं ना की चिकन आधी या मसाल्यामध्ये कांद्यात परतून घेतलं जातं आणि वरून वाटण घातलं जातं, तसंही करतात. पण काही जण थोडासा असं वाटण तेलामध्ये परतूनही घेतात. तर एक चार ते पाच मिनिटं हे वाटण आपण चांगलं तेलामध्ये परतून घेतलंय. हे बघा, रंग पण अगदी मस्त आलेला आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आपण चिकनमध्ये ऑलरेडी मीठ घातलंय, हे मीठ मी फक्त वाटणापुरतं घालतेय. थोडीशी कोथिंबीर घालायची, याला मिक्स करूया. आत्ता तुम्हाला वाटतंय की याला अजिबातच तेल सुटलेलं नाहीये, पण लक्षात घ्या इथं आपण ओला खोबऱ्याचा वापर खूप केलाय. हे जसं जसं शिजत जातं तसं तसं त्याचं तेल रिलीज होतं, त्यामुळे सुरुवातीला खूप तेल घालायचं नाही. वाटण चांगलं परतलंय, मीठ घातलं, यामध्ये मुरवत ठेवलेलं चिकन घालायचं आणि आता गॅस करूयात मोठा आणि हे चिकन या वाटणामध्ये तीन ते चार मिनिटं चांगलं परतून घेऊ. चला तर चिकन तीन चार मिनिटं मस्त असं मोठ्या आचेवर परतलंय. असला घमघमाट येतोय सांगते त्या मालवणी मसाल्याचा. आता मात्र यात लगेच पाणी घालायचं नाही. काही जण घालतात किंवा गरम पाणी घालतात, पण मी काय करते, चिकन आहे ना कच्चं असताना म्हणजे आपण थोडंसं परतलं आणि लगेच पाणी घातलं की ते दांडरल्यासारखं होतं आणि शिजायला वेळ घेतं. मी नेहमी काय करते, चिकन जेव्हा शिजवायचं असतं त्यावेळी आधी परतून घ्यायचं, ताटावर पाणी ठेवायचं आणि मंद आचेवर सुरुवातीला एक पाच सात मिनिटं शिजून द्यायचं. याने काय होतं, ताटावरचं पाणी वर आपण ठेवलं ना की खाली छान वाफ तयार होते, चिकनला स्वतःचं पाणी सुटतं आणि चव चांगली येते आणि चिकन चांगलं शिजतं. गॅस कमी करू आणि याला पाच मिनिटं शिजून देऊ. तर एक चार पाच मिनिटं झालेली आहेत. ताटावरचं पाणी बघा गरम झालं आहे, याला उघडून बघूया. हे बघा चिकनला आता छान स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. आता आपण काय करूयात, हे ताटावरचं पाणी गरमच आहे, हे गरम पाणी यामध्ये घालायचं. आता मी सुरुवातीला हे पाणी घातलं, आता याला मिक्स करून घेऊया.
मालवणी चिकन जे असतं ते फार पातळ नसतं, खूप घट्ट असं ग्रेव्ही पण नसते, पण असं एकदम पातळ पाण्यासारखा रस्सा नसतो. तर हे बघा इतपत पातळ आहे, पण शिजल्यानंतर हे अजून घट्ट होईल. त्यामुळे इकडे मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, यातलं थोडं पाणी मी घालतेय. पाणी घातलं, याला एकदा चेक करूयात किती घट्ट झालंय. तर हे बघा इतपत हे असं पातळ आहे, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. आता आपण गॅस कमी करू. याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवताना एकदम पॅक झाकायचं नाही, अशी पळी आडवी लावायची. ताट ठेवायचं आणि याला मंद आचेवर साधारण एक पंधरा ते वीस मिनिटं किंवा चिकन संपूर्ण शिजेपर्यंत असंच ठेवायचं. फक्त मध्ये मध्ये हलवत राहा, म्हणजे चिकन सगळीकडनं एकसारखं शिजेल. तर आपली भाजणी तर झालेलीच आहे. आता चिकन शिजतंय तोपर्यंत आपण भाजणीचे वडे त्याचं पीठ करून घेऊ. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर ही जी भाजणी तयार आहे त्यापैकी दोन कप भाजणी मी वापरणार आहे. त्यासाठी अजून लागणार आहे चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर आपल्याला यासाठी गरम पाणी लागतं. तर इकडे मी पाणी गरम करून घेतलंय. आता वडे करताना एक लक्षात घ्या, बऱ्याचदा काय होतं ना की हे वडे खूप तेलकट होतात. तर जेव्हा आपण अगदी खळखळ उकळतं पाणी वापरून ही भाजणी मळतो तेव्हा मात्र ती इतकी हलकी फुलकी होते आणि वडे तळल्यानंतर खूप जास्त तेल ओढून घेतात आणि त्यामुळं वडे तेलकट होतात. त्यामुळं पाणी घेताना खूप कोमट नाही किंवा एकदम कडकडीत उकळतं पाणी नको, तर आपल्याला कोमटपेक्षा थोडंसं पाणी जास्त गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे उकळी यायला लागली असं वाटलं की गॅस बंद करायचा, ते पाणी पाहिजे. तर तयार भाजणीपैकी दोन कप भाजणी घेतली. तुम्ही वाटी वगैरे कशानेही घ्या. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. चिकन शिजतंय, चिकनचा असा रटरट आवाज येतोय. याला मिक्स करायचं आहे. मीठ घालून याला मिसळलं. आता इथं मी हे गरम पाणी घेतलं आहे, खूप उकळतं नको, कोमट नको. गरम पाण्यामध्ये आपल्याला ही भाजणी घट्ट मळून घ्यायची. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्ट मळायचं. तर हे बघा, आपण ही भाजणी छान मळून घेतलेली आहे आणि आपण दोन कप पीठ घेतलं होतं ना, त्याच कपाने मला बरोबर सव्वा कप गरम पाण्याचा वापर करावा लागला. एक अंदाज सांगते, थोडंफार प्रमाण इकडं तिकडं होईल. आता याला मी इतपत सैलसर ठेवलं आहे. भाकरीचं पीठ कसं असतं अगदी तसं. आता याच्यावर झाकून याला अर्धा तास भिजून देऊयात, तोपर्यंत आपलं चिकन शिजेलच. चला, एक अर्धा तास तरी होत आलेला आहे. चिकन कसं शिजलंय बघूयात. मी मध्ये मध्ये हलवून घेत होते. आहा, किती भारी दिसतंय ना. आणि रस्सा पण बघा, रंग छान आलेला आहे. घरगुती मसाला आहे ना मालवणी, त्यामुळं चव पण भारी येणार. आता फक्त आपल्याला बघायचं आहे की चिकन कसं शिजलंय.
तर चिकनसुद्धा अगदी छान शिजलेलं आहे. हे बघा, चिकन पण मस्त शिजलेलं आहे. यावर घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि गॅस करूयात बंद. आपली ही मस्त कोंबडी वड्यांसोबत खाल्ली जाणारी मालवणी चिकन करी किंवा मालवणी चिकन तयार झालं. चला, आपलं चिकन तयार झालं आहे. वड्यांचं पीठ आपण भिजवूनच ठेवलेलं आहे. गरमागरम चिकन आहे, गरमागरम vade तळून घेऊ. तर आता चिकन होईपर्यंत वड्याचं पीठ पण अर्धा पाऊण तास चांगलं भिजलेलं आहे. हे बघा, छान भिजलं गेलं आहे. हे भिजणं खूप गरजेचं आहे हां, कारण आपण थोडं सरसरीत मळतो ना त्यामुळं. आता तुम्हाला वाटलं की खूपच कोरडं झालं आहे पीठ, कारण ज्वारी असते ना, तर थोडंसं पाण्याचा हात घ्या आणि याला आता दोन मिनिटं आपण चांगलं मळून घेऊया. तर हे बघा, दोन मिनिटं पीठ छान मळलं आहे. आता बघा, मगाशीपेक्षा मऊ टेक्स्चर दिसतंय. आता आपण थोडंसं तेल लावू आणि याचे छोटे छोटे असे लिंबा एवढे गोळे करू, किंवा तुम्हाला vade लहान मोठे जसे हवे त्याप्रमाणे आकार ठेवायचा. थोडंसं तेल लावायचं आणि याचे गोळे करून घ्यायचे. हे बघा, एवढे मी गोळे करून घेते. आणि हे vade आपण पुरी कशी करतो ना तेवढ्याच आकाराचे ठेवायचे. तर इथं मी साधारण एक चार पाच गोळे करून घेतले. आता vade थापून घेऊ. तर हे vade थापण्यासाठी इथं मी पोळपाटावर केळीचं पान घेतलं आहे, स्वच्छ धुतलेलं आहे. केळीचं पान नसेल तर आपली मिठाची पिशवी असते, प्लास्टिकची पिशवी, किंवा कुठली पण एक अशी थोडीशी जाड प्लास्टिकची पिशवी असेल, पेपर असेल तो वापरला तरी चालेल. याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि vade थापून घेऊ. हाताला तेलच ठेवायचं आणि असे एकसारखे vade थापून घ्यायचे. vade थापताना ना शक्यतो आपला हा भाग असतो ना हाताचा, तळ हाताचा, त्याने असे थापायचे म्हणजे एकसारखे थापले जातात. असंही चालतं, पण याने जास्त पटकन होतं. दुसरी एक अजून सोपी पद्धत सांगते. समजा तुमच्याकडे खूप पाहुणे आहेत आणि तुम्हाला हे vade करायचे आहेत आणि खूप करायचे आहेत, तर सरळ प्लास्टिकचे दोन पेपर घ्यायचे, एकाला तेल लावायचं, त्यावर ही गोळी ठेवायची, दुसरा पेपर त्या गोळीवर ठेवायचा आणि एखाद्या सपाट तळ असलेल्या ताटलीने दाबायचं. पटपट पटपट असे vade थापून होतात आणि एकदम गोल गरगरीत येतात. तर हे बघा, वडा थापून झालाय. खूप पातळ करायचा नाही, खूप एकदम जाड पण ठेवायचा नाही. आपली पुरी कशी असते त्याच्यापेक्षा किंचित जाड ठेवायचा. चला, वडा थापून घेतलाय. मी अजून एक वडा थापून घेते. दुसरं केळीचं पान घेतलंय, म्हणजे तुकडा घेतलाय. आता हाताचा तळ हाताची ही एक बाजू असते ना, त्याने vade थापायचे. वडा सगळीकडनं एकसारखा थापला की मग छान असा टम्म फुगतो. एकीकडे पातळ एकीकडे जाड केला की वडा फुगणार नाही. तर बघा, छान वडा थापून झालाय. असं काय करायचं, तेल तापवायचं, दोन दोन vade थापायचे, तळून घ्यायचे. vade थापून झालेले आहेत, तळायला घेऊ. आता vade तळण्यासाठी तेल मध्यम गरम असावं, खूप कडकडीत नको किंवा एकदम कमी गरम नको. थोडंसं पीठ टाकूयात. तर हे बघा, पिठाचा गोळा मी टाकलाय, पटकन बबल्स येऊन वर येतोय, याचा अर्थ आपले हे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण लगेच vade तळायला घेऊ. सुरुवातीला तर मी गॅस जरा मोठाच ठेवते आहे, कारण तेलाने ताव धरलेला नसतो ना म्हणून. आता गॅस मोठाच ठेवायचा, वडा तेलामध्ये सोडायचा.
सुरुवातीचे काही सेकंद गॅस मोठाच ठेवूया. वरून असं तेल सोडायचं आणि हे घ्या, मस्त असा टम्म वडा फुगलेला आहे. उलटून घेऊया आणि असे मन आता गॅस मध्यम करू आणि vade खरपूस तळून घेऊ. तर बघा, छान असा खरपूस रंगावर वडा तळून झाला आहे. थोडा तेलातनं निथळायचा आणि काढून घ्यायचा. पहिला वडा आहे, तेल ना तेलाने अजून ताव धरलेला नसतो, त्यानंतर मात्र अगदी छान पटापट vade तळले जातात. गॅस मोठा करायचा, वडा तेलामध्ये सोडायचा, वरून तेल असं टाकायचं झाऱ्याने. आता बघा, तेलाने ताव धरला की vade छान फुगतात. आता छान झाला ना दुसरा, आता बाकीचे पण असेच होतील. चला आता गॅस मध्यम करायचा वडा फुगल्यानंतर आणि दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायचा. vade तळताना गॅस एकदम कमी पण ठेवायचा नाही किंवा खूप मोठा ठेवायचा नाही. तर हे बघा, छान वडा तळून झालाय, काढून घेऊया आणि उरलेले vade असेच तळून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं मालवणी पद्धतीने कोंबडी वडे कसे करायचे, त्याची भाजणी कशी करायची, ती भाजायची कशी, तेलकट होऊ नये मध्ये काय म्हणून काय करायचं, या सगळ्या गोष्टी बघितल्या. या टिप्स तुम्ही फॉलो केला तर तुम्ही सुद्धा उत्तम कोंबडी वडे करू शकाल. भाजणी जर तुम्हाला विक्रीसाठी करायची तर बरोबर एक किलोचं प्रमाण दिलेलं आहे, त्या अंदाजाने तुम्ही प्रमाण वाढवून घेऊ शकता. दुसरं म्हणजे आपण मालवणी चिकन कसं करायचं ते सुद्धा बघितलं. माझ्याकडची पद्धत आणि कदाचित तुमची पद्धत थोडीफार वेगळी असेल, तुमची काही पद्धत असेल तर मला शेअर करा, मी घरी करण्याचा प्रयत्न करेन. तर आता बरेच जण म्हणतात ज्यांना माहिती नाही आहे की कोंबडी वडे कसे करतात, खातात कसे किंवा पहिल्यांदाच करतात, तर बरेच जण म्हणतील हे खायचे कसे. तर काही नाही, आपण कसं पुरीसोबत एखादी भाजी खातो किंवा चपातीसोबत चिकन खातो, अगदी तसंच चिकनची करी घ्यायची, त्याच्यासोबत हे vade असे आपण कशी पुरी तोडून खातो अगदी तसंच खायचं आहे, काही वेगळं असं नाही, चवीला खूप भारी लागतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.